नमस्कार, मी शर्वरी. शरद जोशी प्रणित सांगली लोकसभा प्रणित मतदारसंघामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना पाठिंबा दिलाय. प्रतिस्पर्धी उमेदवार संयुक्त पुरोगामी आघाडीचा घटक स्वाभिमानी पक्षाचे विशाल पाटील यांना उमेदवारी दिली आहे. विशाल पाटील यांनी शेतकऱ्यांचे ऊसाचे सन 2013-14 हंगामातील कोट्यवधी रुपयांची बिले आज अखेर दिलेली नाहीत. तसेच सन 1992 सालापासून परतीची ठेव म्हणून घेतलेल्या व्याजासह 152 कोटी रुपयांच्या रकमा अजूनही दिलेल्या नाहीत. तसेच गेली अनेक वर्षे परिसरातील कारखान्यांच्या तुलनेत कोट्यवधी रुपये कमी देत आले आहेत. तसेच कारखान्याच्या ताब्यातील शेतीला पाणी देणाऱ्या इरिगेशन पुरस्कृत व धडक योजनांवर तिप्पट पाणीपट्टी आकारणी करून शेतकऱ्यांची लूट चालू केली आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत कारखाना कामकाजाविषयी प्रश्न विचारणाऱ्या सभासदांना पाळलेल्या पैलवानांकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. एवढे करूनही वसंतदादा साखर कारखाना बंद पडला. त्यामुळे शेतकऱ्यांची शेअरची रक्कम गोत्यात आली आहे. तसेच कारखान्यामधील निवृत्त व चालू कामगारांचे कित्येक कोटी रुपये बुडवले. तसेच कारखान्याच्या अनेक मालमत्ता विकण्यात आल्या आहेत. सुमारे 500 कोटी रुपयात कारखाना डबघाईला आणलाय. शेतकरी संघटने या विरोधात वेळोवेळी आंदोलन केले. बंद कारखाना चालू करण्यास भाग पडले. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मोलाचे सहकार्य केले. कारखानदारांच्या विरोधात उलटसुलट बोलणाऱ्या स्वाभिमानीने आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी न देता कधी काळी आशिया खंडात सर्वात मोठा असणारा कारखाना मोडकळीस आणणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जबरदस्तीने उमेदवारी दिली आहे. ही गंभीर व डिसेंबर 1995मध्ये शरद जोशींच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे यावेळच्या युतीच्या शासनानं उसावरील झोनबंदी काढून टाकली आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींच्या काळात साखरेवरील लेवी 65%वरून 10%वर आणली. आता चालू काळात निर्यात बंदी उठवून 50 लाख टन साखर निर्यातीची सक्ती करण्यात आली आहे. या निर्यात साखरेला प्रति क्विंटल 900 रुपये अनुदान दिले जाते. तसेच कारखाना ते बंदर वाहतूक खर्चालाही अनुदान दिलं आहे. 10% इथेनॉल निर्मितीचे लक्ष देत साखर रसापासून इथेनॉल केल्यास प्रति लिटर 59 रुपये, बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल केल्यास 53 रुपये, तर सी हेवीपासून केल्यास 48 रुपये दर देण्याचे जाहीर करून दिलासा दिला आहे. तसेच 2016-17 हंगामात 9.5% रिकव्हरीच्या उसाला 2300 रुपये FRP असताना 2017-18 हंगामासाठी तो दर 2550 रुपये केला, तर सन 18-19साठी 10% रिकव्हरीला 2750 रुपये पर्यंत दरवाढ केली. तसेच गेल्या 5 वर्षात पाणी, वीज यांचे पूर्वीपेक्षाही चांगले नियोजन ठेवलंय. त्यामुळे संयुक्त पुरोगामी आघाडीपेक्षाही शेतकरी हिताचे निर्णय या सरकारनं घेतले आहेत, असं कोल्हे यांनी सांगितले. त्यामुळे स्थानिक पातळीवर पाठिंब्याचा निर्णय घेतलाय, तरीही शेतकरी ज्या आर्थिक संकटात सापडला आहे त्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी संजय काका पाटील यांच्याकडे राष्ट्रीय पातळीवर निर्णयाच्या पाठपुराव्याच्या 5 मागण्या संजय कोल्हे यांनी सुचवलेल्या आहेत. शेतमाल बाजारपेठ खुली करण्यात यावी, शेतकरी विरोधी कायदे संपवण्यात यावे, शेतीमालासाठी मूलभूत सुविधा जसे की पाणी, वीज, शीतगृहे, पक्के रस्ते, शेतकरी विरोधी कायदे संपवण्यात यावे, शेतीमालासाठी मूलभूत सुविधा जसे पाणी, वीज, शीतगृहे, पक्के रस्ते, शीतवाहने इत्यादी, तंत्रज्ञान स्वातंत्र्य द्यावे, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरणारा पामतेल व डाळ आयात कमी करण्यात यावी, याचा उसाला पर्यायी पीक म्हणून उपयोग होईल. यावेळी संजय कोल्हे, सहकार व प्रचार प्रमुख महाराष्ट्र राज्य, शीतल राजोबा उपाध्यक्ष युवा आघाडी महाराष्ट्र राज्य, नवनाथ पोळ सांगली जिल्हाध्यक्ष, रामचंद्र कनसे माजी अध्यक्ष, बाबा पाटणे, किसनबापू पाटील, प्रकाश हाके, किशोर मगदूम आदी मंडळी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेतून उपस्थित होती. तर भाजपाकडून या ठिकाणी लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, त्याचप्रमाणे माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, दीपक बाबा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report.